अहमदनगरमधील पंचवटी नगर या ठिकाणी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या हस्ते वडाच्या झाडाचं वृक्षारोपण करण्यात आलंय. ऋतुमानात होत असलेल्या सततच्या बदलामुळे अवेळी निर्माण होणारा पाऊस, वारा, थंडी यामुळे मानवी आरोग्यावर विपरीत परिणाम होतोय. म्हणून पर्यावरणाचा समतोल राखण्याकरिता वृक्षारोपण आणि संवर्धनाची लोकचळवळ उभी करून जनजागृती होणं गरजेचं आहे. माजी विरोधी पक्षनेते संपत बारस्कर यांचे वृक्षारोपण आणि संवर्धनाचं कार्य कौतुकास्पद आहे. नागरिकांनी देखील या वृक्षाचं जतन करून समाजाप्रती आपलं कर्तव्य पार पाडावं असं प्रतिपादन खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी केलं. अहमदनगर शहरातील पंचवटी नगर येथे माजी विरोधी पक्षनेते संपत बारस्कर यांच्या वतीने आयोजित कार्यक्रमात वृक्षारोपण करताना खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या समवेत मनपाचे माजी विरोधी पक्षनेते संपत बारस्कर, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, माजी नगरसेविका दीपाली बारस्कर, माजी नगरसेविका मीनाताई चव्हाण, शारदा ढवण, अनिल ढवण, नितीन शेलार, बाळासाहेब बारस्कर, सतीश बारस्कर, किसन कसबे, माजी नगरसेवक सुनील मामा कोतकर आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना संपत बारस्कर म्हणाले, प्रभागाच्या विकास कामासोबतच समाजात वृक्षारोपण संवर्धनाची आवड निर्माण व्हावी याकरिता प्रभागात वृक्षारोपणाची चळवळ उभी केली. तसेच आमदार संग्राम जगताप मातून शहरात 5000 वृक्ष लागवडीचं काम सुरू आहे असं ते म्हणाले. Bureau report, news today 24, Ahmednagar.